नमस्कार.
नमस्कार.
कधीकधी आपल्या ओळखीच्या व्यक्तीच्या वागण्यात असा अचानक फरक जाणवतो, नाही का?
हां, अगदी. एकदम सकारात्मक बदल दिसतो आणि आपण म्हणतो, वा!
बरोबर. पण मग मनात ती शंका येतेच की हे खरं परिवर्तन आहे की फक्त काय म्हणतात त्याला, काही दिवसांपुरतं.
खरं आहे, ती शंका येतेच.
आज आपण नेमक्या याच गोष्टीवर जरा बोलणार आहोत. म्हणजे काही श्रोत्यांनी शेअर केलेल्या नोंदी आणि लेख आहेत आपल्याकडे आणि त्यात एका मराठी म्हणीचा संदर्भ वारंवार येतो, तेरड्याचा रंग 3 दिवस.
हां, तेरड्याचा रंग 3 दिवस.
तर या साहित्याच्या मदतीने आपण या म्हणीमागचं निरीक्षण आणि त्याचा आजच्या काळातला अर्थ काय हे समजून घेऊया.
नक्कीच, कारण ही म्हण वरवर पाहता जरी साधी वाटली तरी ती म्हणजे मानवी वर्तनावर विचार करायला लावणारी आहे, खास करून बदलाच्या स्वरूपावर.
बरोबर. बदलाचं स्वरूप, तात्पुरतेपणा कसा ओळखायचा यावर भर आहे, नाही का?
अगदी, हा दृष्टिकोन महत्वाचा आहे.